Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, सकल मराठा समाज, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर शिंदे, भायेगाव किकी राहेगाव तुप्पा येथील जाऊन सकल मराठा समाजाला न्याय मिळवण्यासाठी मुंबईला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी सेवक म्हणून जाणाऱ्या लोकांचा सत्कार करण्यात आला. मनोहर शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य, सर्व नांदेड तालुक्यामधील किमान 25 गावाला मुंबईला उपोषण जाण्याकरिता प्रत्येक गावात जाऊन सहकार्य केलेले आहे. प्रत्येक गावात जाऊन मुंबईला गेले, त्यांचा सत्कार प्रत्येक गावामध्ये करण्यात आला. माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर शिंदे देऊन त्यांना सहकार्य केले. मनोहर शिंदे यांनी करण्यात आलेले सकल मराठ्यांच्या समाजाच्या वतीने प्रत्येक गावामध्ये जाऊन सत्कार सुद्धा करण्याचे हाती घेतले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.